सकाळी सहा वाजले की स्वयंपाकघराचं दार उघडतं आणि समोर एकच प्रश्न, आज डब्याला काय बनवायचं? चला आज डब्याला बनवूयात अगदी मऊ लुसलुशीत अशी चपाती, हातात घेता क्षणी सुंदर अशी त्याची घडी होणारी आणि अगदी गरमागरम अशा वाफा निघणाऱ्या, त्याचबरोबर अतिशय चमचमीत अशी शिमला मिरचीची भाजी जी तुम्ही या पद्धतीने कधीही बनवली नसेल. ज्यांना शिमला मिरची आवडत नाही ना चाटून पुसून खातील ही माझी गॅरंटी.
ते सुद्धा अगदी.
या पद्धतीने शिमला मिरचीची भाजी नक्की बनवा, तुम्हालाही खूप आवडेल. त्याआधी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे शुभज्योत रेसिपीमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे मी गव्हाचं पीठ मळून घेते, जेणेकरून भाजी होईपर्यंत पीठ छानपैकी भिजलं जातं. इथे दोन कप गव्हाच्या पिठामध्ये अर्धा ते पाऊण चमचा मीठ घातले. त्याचबरोबर पिठामध्येच लगेच तेल घालून घ्यायचं. अगदी मऊ लुसलुशीत चपाती होण्यासाठी छोटे छोटे टिप्स सांगितल्यात, त्या जर तुम्ही केल्यात तर अगदी सकाळचा टिफिन दुपारी खायला घेतला तरी अगदी मऊ लुसलुशीत अशी आपली चपाती राहते. त्यासाठी पिठामध्ये मीठ थोडंसं जास्तीचं घालायचं, त्याचबरोबर दोन चमचे तेलही घालून घ्यायचं. तेल घालून झालं की पीठ आपण छानपैकी मिक्स करून मळायला घेणार आहोत. तुमची कणिक जेवढी छान मळली जाईल तेवढी तुमची चपाती छान होते. प्रत्येक चपातीचा आत्मा ही त्याची कणिक असते. जेवढं पीठ छान भिजेल तेवढी तुमची चपाती जास्त मऊ लुसलुशीत होते आणि ती जास्त काळ मऊ राहायलाही मदत होते. थोडं थोडं पाणी घालत अगदी मीडियम घट्ट असा डो मळायचा आणि आत्ता शेवटी पाणी घेऊन कणिक छानपैकी चुरून घ्यायची. ही कारण जेवढी तुमची कणिक छान चुरली जाईल तेवढं तुमची कणिक छानपैकी भिजली जाणार आहे. सुरुवातीला मीडियम घट्ट मळल्यामुळे छान पाणी बसतं आणि कणिक छान चुरली जाते. आता वरून तेल न लावता कणिक आपण एक पंधरा मिनिटं भिजायला बाजूला ठेवून देऊयात. पंधरा मिनिटं आपली कणिक छान भिजली जाणार आहे. तोपर्यंत घेऊयात शिमला मिरचीची भाजी करायला. सकाळच्या घाई गडबडीमध्ये कणिक सुरुवातीला मळून ठेवली की भाजी होईपर्यंत कणिक छान भिजते आणि नंतर लगेच चपात्याही करता येतात आणि झटपट असा आपला टिफिन तयारही होतो. चला आता त्यानंतर घेऊयात सगळ्यात महत्त्वाचं शिमला मिरची चिरायला. शिमला मिरची चिरत असताना अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये मी चिरून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोटे क्यूबमध्येही चिरू शकता. ज्या आकारामध्ये तुम्हाला आवडते त्या आकारामध्ये तुम्ही शिमला मिरची चिरून घ्या. फक्त लक्षात ठेवा, आपण याला जास्त पाणी नाही वापरणार. अगदी थोड्याशा पाण्यामध्ये आपण ही शिमला मिरची वाफेवर शिजवून घेणार आहोत. त्यामुळे मिरची चिरत असताना अगदी पातळ अशी चिरा. चला इथे सगळी मिरची मी छानपैकी चिरून घेतली आहे. आता लगेच झटपट अशी याची फोडणी करून घेऊ. त्याआधी ओटास छानपैकी साफ करून घेऊयात आणि घेऊयात फोडणी करायला. फोडणी करण्यासाठी पॅन गरम केलाय आणि लगेच यामध्ये तेल घालून घेऊयात. साधारण तीन ते चार चमचे तेल घालायचे. तेल खूप जास्तही लागत नाही या भाजीला, अगदी थोड्या कमी तेलावरती ही भाजी छानपैकी होऊन जाते. तर तेलामध्ये सगळ्यात आधी आलं, लसूण, त्याचबरोबर दोन चमचे धने, एक चमचा जिरे.
दहा ते बारा खोबऱ्याचे तुकडे आणि एक पाच ते सहा चमचे शेंगदाणे. हे सगळा मसाला छानपैकी भाजून घ्यायचा आहे. हा मसाला आपल्या शिमला मिरचीसाठी खूप महत्त्वाचा आहे. हा मसाला तुमचा जेवढा छान होईल तेवढं तुमच्या शिमला मिरचीच्या भाजीला चव छान येणार आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी अगदी लो गॅसवरती एक पाच मिनटं फक्त आपण भाजून घेणार आहोत. पाच मिनिटांमध्ये छानपैकी हे सगळं साहित्य खरपूस असं भाजलं गेलंय. तुम्ही बघू शकता या रंगही बदलला गेलाय. आता थोडंसं थंड केलंय. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरला छानपैकी वाटून घेणार आहोत. त्या अगोदर त्यामध्ये आपण यामध्ये ड्राय मसाले घालून घेऊयात. सगळ्यात आधी मी इथे एक चमचा काळं तिखट आणि पाव चमचा लाल तिखट टाकले फक्त रंगासाठी. आता या दोन्ही गोष्टी आपण मिक्सरला छानपैकी बारीक वाटून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बाकीचे काही धना पावडर, जिरा पावडर किंवा गरम मसाला हे मसाले देखील या स्टेजला घालू शकता. चला हे छानपैकी याचं वाटण करून घेतले. खूप अगदी मऊ पिठासारखंही नाही, फक्त ओबडधोबड असं याला वाटून घ्यायचंय. आता तेल जे शिल्लक राहिलं होतं त्याच तेलामध्ये आपण फोडणी करणार आहोत. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या भाजीला खूप जास्त तेल घालायचीही गरज नाही. आता त्याच तेलावरती शिमला मिरची तेलामध्ये घालून घ्यायची. शिमला मिरची ते मी छानपैकी धुवून घेतली आहे. तेलामध्ये दोन मिनटं परतवून यामध्ये आपण आता हळद आणि मीठ घालून घेणार आहोत. अगदी कमीत कमी तेलावरती फक्त वाफेवरती म्हटलं तरी ही शिमला मिरचीची भाजी खूप छान होते. परंतु मिरची थोडीशी शिजण्यासाठी आपण शेवटी पाण्याचा हपका देणार आहोत. हळद मिठावरती सुरुवातीला तुम्ही छान वाफलून घेतली ना तर तोही पाण्याचा हपका द्यायची गरज नाही. जर तुम्हाला अगदी मोकळी सुटसुटीत भाजी आवडत असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता हळद मीठ घातल्यानंतर मिरची मी छान परतून घेते आणि आता झाकण ठेवून फक्त दोन मिनिटं ह्याला वाफ देणार आहे. चला दोन मिनिटं छानपैकी वाफ दिली आहे. तुम्ही बघू शकताय मिरची थोडीशी श्रिंक झाली आहे. आता यामध्ये हा तयार केलेला मसाला घालायचा आहे. या मसाल्यामुळे शिमला मिरचीमध्ये दुसरं काहीही घालायची गरज पडत नाही. ह्या नुसते एवढ्या मसाल्यानेच आपल्या भाजीला खूप छान चव येते. म्हणजे अगदी टिफिन तुम्ही उघडल्याबरोबर ह्याचा इतका सुंदर सुगंध पसरतो की तुम्ही ऑफिसमध्ये असाल तर बाकीचे सगळे तुमचा डब्बा खायला येतील, इतका सुंदर सुगंध याचा सु-, पसरतो. चला आता छानपैकी मसाला परतून घेतला, एक मिक्स करून घेतला की थोडासा पाण्याचा शिप शिंतोडा द्यायचा, जेणेकरून पॅनला लागलेला सगळा मसाला लगेच सुटला जातो. तुम्ही बघू शकता शिंतोडा दिल्याबरोबर पॅनला लागलेला सगळा मसाला इथे सुटायला सुरुवात झाली आहे. आता शिमला मिरची मी इथे थोडीशी शिजवून घेणार आहे. जर तुम्हाला क्रंची शिमला मिरची आवडत असेल, बऱ्याच जणांना अगदी, अ, कडक शिमला मिरची खायलाही आवडते, तर तुम्ही पाण्याचा शिंतोडा नाही दिला तरीही चालेल. परंतु मला अगदी शि-, मऊ, मऊ शिजलेली शिमला मिरची आवडते आणि मुलीलाही तशीच आवडते, म्हणून मी थोडंसं पाण्याचा शिंतोडा दिलाय आणि झाकण ठेवून एक दोन मिनटं फक्त वाफ काढली आहे. आता वरून चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ आपण सुरुवातीला हळद मिठामध्ये ज्यावेळेला आपण शिमला मिरची वाफलून घेतली त्यावेळेलाही घातलं होतं, म्हणून आता बेतानी घाला. त्याचबरोबर वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि खमंग अशी शिमला मिरचीची भाजी आपली इथे तयार झाली आहे. एकदा मी तुम्हाला दाखवते शिमला मिरची कशी शिजली आहे. अगदी परफेक्ट अशी शिमला मिरची इथे शिजली गेली आहे. चला या खमंग अशा भाजीबरोबर खायला आता मऊ लुसलुशीत अशा चपात्याही करून घेऊयात.
भाजी एका बाजूला ठेवली आहे, तवा गरम करायला ठेवलाय आणि आता पोळपाटावर आपली भिजलेली कणिक घेऊयात. आता चपाती लाटण्याच्या अगोदर सुरुवातीला तेल लावून कणिक छान मळून घ्यायची, कारण आपण शेवटी ज्यावेळेला भिजायला कणिक ठेवली त्यावेळेला वरून तेल लावलं नव्हतं. वरून तेल लावलं की गव्हाच्या पिठाचं भिजण्याची प्रोसेस बंद होते. त्यामुळे नेहमी कणिक मळताना पिठामध्ये तुम्ही तेल घाला आणि नंतर कणिक मळा, परंतु शेवटी चुरल्यानंतर अजिबातही तेल न लावता पीठ आपण भिजायला बाजूला ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्ही एकदा कणिक मळून बघा, इतकी सुंदर कणिक भिजते की काही विचारायलाच नको. चला आता पिठाचा छानपैकी गोळा करून घेतलाय, मीडियम आकाराचा गोळा करायचा. त्यानंतर गोल पुरी लाटायची, त्यावरती अशा पद्धतीने तेल लावून घडी करून घ्यायची. दुसऱ्याही बाजूने तेल लावायचं, चिमूटभर पीठ घालायचं. आजी नेहमी सांगायची की चिमूटभर पीठ घातल्यामुळे पदर सुटायला मदत होते, भाजताना खूप छान असे त्याचे पदर सुटतात. या छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात चपाती आपली परफेक्ट होण्यासाठी, त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी नक्की फॉलो करा. चला आता ह्या त्रिकोणी आकाराच्या चपातीचा आपल्याला गोल चपाती लाटून घ्यायची आहे. पिठा पीठ लावून छानपैकी अशी कडेने लाटत लाटत चपाती गोल करायची आहे. तुम्ही बघू शकताय चपाती अगदी लाटण्याबरोबर गोल एकसारखी पसरतीये, हाताने अजिबातही पसरवायची नाही, फक्त कडा लाटायच्या, मध्ये ती आपोआप पसरली जाते आणि छानपैकी त्यामुळे फुगायला मदत होते. चला आता तव्यावरती तेल घालून घेतले. तेल घातल्यानंतर चपाती घालायची. थोडेसे फोड आले की सुरुवातीला लगेच पलटी करून घ्यायचं. सुरुवातीला चपाती जास्त वेळ तव्यावरती ठेवायची नाही, पहिली पहिली पलटी मारायची ती अगदी लगेच मारायची आणि त्यानंतर तुम्हाला हवी तशी चपाती खरपूस भाजून घ्यायची. कुणाला अगदी गव्हाळ चपाती भाजलेली आवडते तर कुणाला खूप डाग पडलेली चपाती आवडते. जशी तुम्हाला चपाती आवडते त्या पद्धतीने तेल लावून सुंदर अशी ही चपाती आपण भाजून घेतली आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर मऊ लुसलुशीत अशी चपाती झाली आहे. हातामध्ये घेतल्याबरोबर त्याची छान अशी घडी होतीये आणि तुम्ही पदरही बघू शकता आतमध्ये किती छान सुटलेत, अगदी सुंदर असे त्याचे सगळे लेयर्स ओपन झालेत. आता ही चपाती आपण टिफिनमध्ये देऊयात. हवा असेल तर तुम्ही सिल्वर फॉईलमध्येही पॅक करून देऊ शकता, परंतु मी इथे थंड करून डब्यामध्ये भरते. चपाती पूर्ण थंड करायची, त्याचबरोबर भाजी देखील पूर्ण थंड करायची आणि नंतरच टिफिनमध्ये भरायची. सिल्वर फॉईलमध्ये जरी पॅक नाही केल्या तरी ह्या चपात्या अगदी सकाळी केलेल्या संध्याकाळपर्यंत सुद्धा मऊ लुसलुशीत अशा राहतात, त्यामुळे मी फॉईलमध्ये पॅक करत नाही. चला खमंग अशी ही शिमला मिरचीची भाजी आणि मऊ लुसलुशीत अशा ह्या चपात्या मी टिफिनमध्ये सर्व केल्यात. त्याचबरोबर मुलीला लसूण शेव खूप आवडते तोंडी लावायला, म्हणून मी तीही तिला दिली आहे. आता हा टिफिन पॅक करून तिला देते. तुम्ही देखील तुमच्या मुलांसाठी हा अगदी स्पेशल टिफिन नक्की ट्राय करा. ऑफिस टिफिनसाठी, स्कूल टिफिनसाठी अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. ही शिमला मिरचीची भाजी तुम्ही डाळ भाताबरोबर जरी तोंडी लावायला घेतली तरी अप्रतिम अशी लागते. चला टिफिन सिरीजच्या सातव्या भागातली ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा. shubhjyot recipe चॅनलला आपल्या लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे टिफिन सिरीजमधली एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही.
पुन्हा भेटूया.
टिफिन सिरीजच्या आठव्या भागात अशाच एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.